नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बारावीच्या निकालानंतर आम्ही एक व्हिडिओ केला होता आणि काल दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे, माध्यमिक म्हणजे परीक्षेचा बोर्डाच्या वतीने. पुन्हा एकदा एक थोडासा वेगळा विषय जसा बारावीच्या निकालाच्या नंतर मांडलेला होता आणि ह्याचा आपण आवर्जून विचार केला पाहिजे. जे जे सगळे पास झालेले आहेत, उत्तीर्ण झालेले आहेत, अतिशय चांगले गुण आहेत, त्यांचं तर अभिनंदन. पण जे कुठल्या कारणानं अनुत्तीर्ण झालेले आहेत त्यांनाही संधी आहे, परत तातडीनं त्याची परीक्षा आता होते आहे. सर्वस्व नाही काही कागदावरचे मार्क म्हणजे हे सुद्धा आम्ही सांगत आलेलो, त्यांनी पण उमेदीनं परत एकदा परीक्षा द्यावी आणि ते पण उत्तीर्ण होतील अशी अपेक्षा. त्याच्यामुळे त्यांनीही उमेद हरवून न बसता पुन्हा पुढची परीक्षा द्यावी. पण आता जो मला मुद्दा मांडायचा आहे, ह्या विषयातले तज्ज्ञ बऱ्याच वर्षांपासून याच्यावरती खल करतायत. पूर्वी असं होतं की दहावी झाल्याच्या नंतर पॉलिटेक्निकला जाता येत होतं किंवा दहावी झाल्याच्या नंतर बऱ्याच जणांचा शिक्षणाचा काय म्हणता येईल तो मार्ग संपतो आहे म्हणण्याच्यापेक्षा ते थांबत होते. एक काळ असा होता की आपल्याला असं वाटायचं की शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे आणि ते घेतल्याशिवाय काही खरं नाही. हे सगळं स्वातंत्र्याच्या नंतर काही काळपर्यंत चाललं. नंतर असा मुद्दा आला की शिक्षण आपण घेतो आहोत ती गोष्ट योग्य आहे, आवश्यकच आहे, घ्यायला पाहिजे. पण त्याच्यानंतर ज्या अपेक्षेनं शिक्षणाकडं पाहिलं जात होतं, शिक्षण हे रोजगार निर्मिती करून देतं का, शिक्षणामुळे रोजगार मिळतो का, शिक्षण केल्यानंतर म्हणजे हे जे कागदोपत्रीचं शिक्षण आहे दहावी बारावी नंतर पुढचं, ह्याच्यानंतर तुम्हाला काही पोट भरण्याची कला साधल्या जाते का, तर त्याचं तर स्पष्टपणे उत्तर आता नवीन काळामध्ये नाही असं आलेलं आहे. पण आता जो मला दहावीच्या ह्या निकालाच्या नंतरचा जो मुद्दा मांडायचा तो थोडासा वेगळा मला मांडायचा. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता जवळपास एकही अभ्यासक्रम दहावीच्या निकालावरती अवलंबून नाही. आता तुम्हाला अकरावी बारावी करावीच लागते. बारावीची परीक्षा देणे किंवा बारावीची परीक्षा दिल्या आणि त्याच्यासोबतच बाकीच्या वेगवेगळ्या परीक्षा प्रवेश परीक्षा देणे, ह्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. म्हणजे सोळा वर्षाचा झालेला जो मुलगा आहे, तुम्ही शिक्षणाचा राईट टू एज्युकेशन आल्याच्या नंतर सहा ते चौदा वर्ष वयोगटाच्या मुलांना शिक्षण आवश्यक आणि सक्तीचं वगैरे वगैरे जे काही केलं ते, पण त्याच्यानंतरची ही दोन वर्ष, सोळा वर्षी तुम्ही दहावी होता आणि अठराव्या वर्षी तुम्ही बारावी होता. आता अडचण अशी आहे की आपण जो सगळा काही पॅटर्न केला होता दहावीपर्यंत आणि दहावीपर्यंतच्या शाळा त्यांना मान्यता सगळी आणि अकरावी बारावी आपण वेगळं काढलेलं होतं, त्याच्यानंतर तो पुढचा मार्ग.
आता मी पहिली जी मागणी आज दहावीचा निकाल लागल्याच्या नंतर ह्या विषयातले तज्ज्ञ, पालक किंवा सगळे मग सरकार सरकार खातं ह्याच्यावरती काम करणारा अधिकारी सगळ्यांच्या समोर आम्ही प्रामाणिकपणे ठेवू पाहत आहोत की दहावीचं म्हणून आता वेगळं असं महत्त्व काय शिल्लक राहिलेलं आहे. जर तुम्ही दहावीच्या ह्या गुणांवरती आधारित अकरावीचा प्रवेश सोडला तर दुसरं काहीच होणार नाही. फक्त दहावीपर्यंत शिक्षण तुम्ही सगळ्यांना एकत्रच ठेवलेलं होतं आणि आता पहिल्यांदा आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स असे वेगवेगळे तुम्ही जेव्हा तेव्हा विषय निवडायची संधी निर्माण होते, नवीन एज्युकेशन पॉलिसीने तर अजून बदल आलेले आहेत. ते ठीक आहे, मी त्याच्यातले तज्ज्ञ बोलतील त्याच्यामध्ये मी जात नाही. पहिला मुद्दाच आता उपस्थित असा होतो आहे की दहावी म्हणून आता वेगळं काय शिल्लक राहिलेलं आहे. त्याच्यामुळे आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये पहिली ते चौथी तुम्ही जेव्हा असं म्हणता आहात, एक ते चार प्राथमिक शिक्षण वय वर्ष दहापर्यंत त्याचं सगळं नियोजन पूर्णपणे वेगळं असतं, मातृभाषेतून दिलं पाहिजे असं जे सगळं सांगतात. पण पाचवीच्या पुढचं म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी ही जी पुढची आठ वर्ष आहेत त्यांचं आपल्याला एकत्रित आणि वेगळं असं काही नियोजन करता येणार की नाही. आज दहावीच्या निमित्तानं, दहावीच्या परीक्षेच्या निमित्तानं हा आपल्याला गांभीर्यानं विचार करायची वेळ आलेली आणि हे सगळे त्याच क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत. मी त्याच्यातला तज्ज्ञ नाहीये, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून हा विषय सगळ्यांच्या समोर पुन्हा ठेवतो आहे एकदा. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही शाळा सुरू करता तेव्हा नैसर्गिक वाढीप्रमाणे पहिलीची दुसरी, दुसरीची तिसरी, तिसरीची चौथी असं होत होत दहावीपर्यंत मान्यता भेटते आणि तिथं नेमका एक अडथळा येतो. ज्या शाळा आज दहावीपर्यंत आहेत त्यांना नैसर्गिक न्यायानं अकरावी आणि बारावी का नाही मिळत? आत्ता जे सध्या तीन मुख्य प्रवाह आहेत, आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स, कला, वाणिज्य आणि विज्ञान, हे अकरावी बारावीसाठी केलेले. खरं तर हा विचार तुम्हाला आधीपासून करता येऊ शकेल का? किंवा उलट ठीक आहे हे आहे ते असं ठेवा, ह्याच्यातले तज्ज्ञ सांगतील, मुद्दा तो नाही चालला. पण दहावीपर्यंतच्या शाळा नंतर एकदम अकरावी बारावीचे जे महाविद्यालय आहे ते म्हणजे अकरावी बारावी शाळाही नाही आहे आणि महाविद्यालय नाही आहे, असं एक काहीतरी हायब्रिडमध्ये अडकून पडलेलं आहे. म्हणजे त्याची एक स्वतंत्र व्यवस्था केल्या गेलेली अकरावी बारावीची. मी सरस्वती भुवन शिक्षण संस्थेमध्ये अकरावी बारावीला होतो, म्हणजे मी दहावीपर्यंत परभणीला बालविद्या मंदिरला शिकलो आणि अकरावी आणि बारावी दोन वर्ष विज्ञानाची मी सरस्वती भुवन शिक्षण संस्थेमध्ये होतो. सरस्वती भुवनची जी शाळा आहे ती आणि हे अकरावी बारावीचे वर्ग हे पूर्णपणे वेगळे होते. शाळेमधली जी सगळी व्यवस्था आहे, मुख्याध्यापक आहे, शिक्षक आहेत त्यांचा आणि अकरावी बारावीचे जी आमची हे त्याचा काही संबंध नव्हता. इमारतही वेगळी होती, वर्गही वेगळे होते, प्राचार्यही वेगळे होते, सगळंच वेगळं होतं. हे असं कशामुळे? उलट हे अकरावी बारावीचे वर्ग बऱ्याच ठिकाणी उच्च विद्यालय जिथं आहे म्हणजे पदवी परीक्षा जिथं चालतात, मग ते सायन्स असो, आर्ट्स असो, कॉमर्स असो, यांना जोडल्या गेलेले आहेत.
बरं, खरं तर पदवी म्हणजे बारावी नंतरचे मार्ग बरेच वेगळे आहेत. आता अभियांत्रिकीच्या महाविद्यालयामध्ये शिकलो त्यांचा बारावीशी काहीच संबंध नाही, म्हणजे त्या महाविद्यालयाच्या पूर्ण ह्याच्यामध्ये अकरावी बारावी कुठं असायचं काहीच कारण नाही. म्हणून आज पहिल्यांदा दहावीच्या निकालाच्या निमित्तानं हा विषय मी सगळ्यांच्या समोर ठेवू इच्छित आहे चर्चेला. याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे की दहावी म्हणून काही वेगळं न करता पहिलीपासून ते बारावीपर्यंतचं शिक्षण याचा एकत्र आणि वेगळा असा विचार व्हायला पाहिजे. असे तुकडे पाडू नका किंवा आत्ता सध्या ज्या दहावीपर्यंतच्या शाळा आहेत त्यांना अकरावी आणि बारावीचे दोन वर्ग उघडण्याची संधी द्या. त्याच्यामध्ये मग ते फक्त विज्ञान घेतील का वाणिज्य पण ठेवतील, काय करतील तो नंतरचा मुद्दा आहे. कशा पद्धतीनं करावं तोही वेगळी गोष्ट आहे. म्हणजे पूर्णपणे शालेय शिक्षण नावाची गोष्ट जर तुम्ही बारावी कुठले, आता हे ज्यांनी कोणी रिकमेंड केलेलं आहे की बारावीच्या नंतरच सगळे अभ्यासक्रम कशामुळे, दहावीच्या नंतर पॉलिटेक्निक अगदी आत्ता आत्तापर्यंत होतं, आता त्याचं जे रिकमेंडेशन आलेलं आहे की बारावी नंतर करा म्हणून. I T I होतं, दोन अजूनही कोर्स पॉलिटेक्निक आणि I T I जे दहावी नंतरचे म्हणलेले, पण ते सगळे सरसकट नाही आहेत तसे. हा जो विचार आहे पहिल्यांदा आता असा व्हायला पाहिजे, एक तर तुम्ही पहिली ते दहावी हे जे आधीचं युनिट आहे ते तसंच ठेवून अकरावी बारावीचा काही ना काहीतरी वेगळा विचार करा, किंवा पहिलीपासून बारावी हे एकत्र युनिट ठेवून बारावीच्या नंतर पुढं जसं जायचं तसं जा, किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांना पुढं त्या विषयात काही करायचे त्याचे एक प्राथमिक कोर्सेस म्हणजे I T I सारखा कोर्स पूर्णतः तुम्ही अकरावी बारावीमध्ये समाविष्ट का नाही करू शकत? तो स्वतंत्रपणे वेगळा न ठेवता ज्या कुणाला म्हणजे I T I असं वेगळं न म्हणता अकरावी बारावीच त्याच्यामध्ये आहे आणि मग ते पुढं बारावीच्या नंतर पुढं ते सुद्धा अभियांत्रिकीला जाऊ शकतात. उलट तशा विद्यार्थ्यांना काहीतरी त्याचा फायदा मिळावा पुढे, किंवा ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं त्यांनी आधीपासूनच अकरावी बारावीला I T I हा विषय घ्यावा. असे काही बदल आपल्याला करता येणं शक्य आहे का? आज सगळ्या ह्या बदलाची गरज आहे. हे जे मधले अकरावी बारावीचं हायब्रिड होऊन बसलेलं आहे, काही ठिकाणी तुम्ही तसंच मेडिकलच्या क्षेत्रामध्ये होऊन बसलेलं आहे. आज मेडिकलची जी मुलं बारावीच्या नंतर तिकडं जाणार आहेत त्यांना अकरावी बारावीच्याच पातळीवरती प्राथमिक आरोग्याच्या बाबतीतले काहीतरी अभ्यासक्रमात आपल्याला देता येईल की नाही, ज्याचा आपण काहीच विचार केलेला नाही. विज्ञानाच्या अभ्यासक्रमामध्ये आपण देतो, पण असं नाही होणार ना. फक्त विज्ञानाच्याच विद्यार्थ्यांनी ते शिकायला पाहिजे आणि बाकीच्यांनी नाही शिकायला पाहिजे. प्राथमिक आरोग्य हा सगळ्यांच्यासाठीचा विषय आहे. सैन्याच्या काळामध्ये हे प्राथमिक आरोग्याचं प्रशिक्षण दिलं गेलेलं होतं बऱ्याच जणांना. तेव्हाचे काही लोकप्रतिनिधी, काही महिला, या सगळ्यांनी, माझी आजी अशा पद्धतीनं त्या महायुद्धाच्या काळामध्ये, मला वाटतं एक बासष्टच्या महायुद्धाच्या काळामध्ये प्राथमिक आरोग्याचं प्रशिक्षण घेतलेली असल्यामुळे तिला कितीतरी गोष्टी नंतर ह्या आधुनिक काळातल्या वैद्यकीय ज्ञानातल्या माहिती होत्या चांगल्या.
मग आता हा मुद्दा समोर येतो आहे की अभियांत्रिकी असो किंवा मेडिकल असो किंवा बाकीचे नंतर जे जे पदवी पातळीवरचे जे अभ्यासक्रम आहेत त्याच्या संदर्भातले काही विषय हे आपल्याला अकरावी बारावीला ठेवणे आणि पहिलीपासून बारावीपर्यंतचा एक असा विचार करणे असं का नाही करता येणार. दुसरा जो मुद्दा ज्याच्यासाठी मला हे मांडायचं आहे की किमान बारावीपर्यंत शिक्षण सगळ्यांनी घ्यावं आणि बारावीपर्यंत म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाले म्हणजे तुम्ही कायद्यानं पण सज्ञान झाला, तुम्ही मतदार पण झालात आणि तुम्हाला असं किमान कौशल्य जे आहे तुमच्या हातामध्ये यावं. त्याच्यामुळं कागदपत्र कागदपत्री जे तुम्हाला काही बारावीचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळतंय त्याच्याशिवाय तुमच्या हातामध्ये अशी काही कौशल्य असावीत, मग ती प्रत्यक्ष अशा पॉलिटेक्निक म्हणा म्हणजे I T I म्हणा किंवा मेडिकलचं प्राथमिक आरोग्य म्हणा, कुठली खेळामधली म्हणा, त्याच्यानंतर संगीतातली म्हणा, कलेतली म्हणा, कुठलीही कौशल्य आपल्याला अकरावी बारावीमध्ये सगळ्यांना, त्याच्यामध्ये तुम्ही वाटल्यास चॉईस म्हणजे निवड ठेवा कोणालाही. दहावीच्या नंतर अकरावी बारावीला अभियांत्रिकीकडे जाणारे विद्यार्थी, वैद्यकीय क्षेत्राकडे जाणारे विद्यार्थी, कले प्रांतात जाणारे विद्यार्थी, खेळाकडे जाणारे विद्यार्थी, या सगळ्यांच्यासाठी जर आपण दोन वर्षाचा काही असा एखादा त्यांचं प्राथमिक कौशल्य विकसित होण्याच्यासाठी, नंतर पुढं काय ते मोठ्या प्रमाणामध्ये काही मिळवतील ती गोष्ट वेगळी. म्हणजे दहावी झालेले सगळे अकरावी बारावी करणारच आहेत हे गृहीत धरून फक्त ते निवड काय करणार आहेत कुठल्या विषयाची ते बाजूला, असं आपल्याला जर बारावीपर्यंत एकत्रित असा पूर्ण विचार केला किंवा अजून त्याची मुदत वाढवून म्हणजे पाचवी ते बारावी हे जे चार वर्ष त्याच्यातले चार चार वर्षाचे जे दोन भाग केले तर म्हणजे पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी हा एक भाग आणि नववी, दहावी, अकरावी, बारावी चार वर्ष दुसरा भाग. म्हणजे हे जे दहावीचं जे आहे ते अजून थोडंसं खाली ओढायचं नववीपर्यंतचं, म्हणजे नववी, दहावी, अकरावी, बारावी ही चार वर्ष ती मुलं, जसं आम्हाला त्यामुळे वगैरे टेक्निकल नावाचा एक विषय होता आणि त्या टेक्निकल स्कूल होत्या, हा विषय आठवीपासूनच होता. मग तो आठवीच्या ऐवजी आठवी प्राथमिक शाळेला जोडून नववी, दहावी, अकरावी, बारावी असे हे चार वर्ष सलग एकत्र करून आम्हाला एखादं कौशल्य त्याला जोडीनं विकसित करता येईल का, ज्याच्यामध्ये संगीत असू शकतं, ज्याच्यामध्ये क्रीडा असू शकतं, ज्याच्यामध्ये हे टेक्निकल विषय असू शकतात, मेडिकलचे विषय जे आपण आतापर्यंत घेतलेले नाहीत ते असू शकतात, शिवणकाम किंवा सुतारकाम किंवा लोहारकाम किंवा गवंडीकाम, कितीतरी असे विषय आहेत की हे सगळे विषय आपल्याला स्वतंत्रपणे शिकावे लागतात किंवा त्याची एकदम काहीतरी पदवीच मिळतील, बाकीचं काहीच नाही. म्हणजे सिव्हिल इंजिनियर तयार होतो पण साधा गवंडी तयार करण्याची आमच्याकडे प्रक्रिया नाही. इलेक्ट्रिकल इंजिनियर तयार होतो आणि साधा एक मेकॅनिक तयार होईल की नाही, इलेक्ट्रिशियन, हिची आम्हाला खात्री नाही, कारण की ते I T आयची अवस्था काय होऊन बसलेली आहे. म्हणजे जो तुम्ही दोन वर्षाचा I T आयचा अभ्यासक्रम आहे तोच मी वाढवून चार वर्षाचा करू इच्छितो. प्राथमिक आरोग्याचा एक अभ्यासक्रम आहे तो पण आता चार वर्षाचा तुम्हाला करता येऊ शकेल. कलेच्या बाबतीमधला सुद्धा एखादा विषय विद्यार्थ्यांना चार वर्षापर्यंत, फोटोग्राफी, कितीतरी विषय आहेत.
म्हणजे आठवीपर्यंतचं शिक्षण एक भाग आणि नववी, दहावी, अकरावी, बारावीचा एक भाग, असा काहीतरी विचार आपल्याला आज दहावीच्या निमित्तानं करायला पाहिजे. तसं जर आपण नाही केलं तर काळाच्या वरती मागं पडून आज मुलं बहुतांश प्रमाणामध्ये कागदोपत्री शिक्षणाच्या शिवाय त्याच्यावर नाराज होऊन दुसरीकडून काय कसं शिकता येऊ शकेल ह्याच्याकडे जी वळलेली आहेत, पालक वळलेली आहेत, हे सगळं का ह्याचं जरा आत्मचिंतन करायची गरज आहे. परत एकदा ज्या सगळ्या मुलांना अतिशय चांगले गुण मिळाले त्यांचं अभिनंदन, आणि जे अनुत्तीर्ण झाले त्यांनी नाउमेद न होता पुन्हा परीक्षा द्यावी, यश त्यांना नक्कीच मिळू शकेल. त्यांना त्याच्यासाठी सुद्धा त्यांना आपण सगळे मिळून बळ पुरवूयात. आपण सगळे मिळून आपली ही जी सगळी तरुणाई आहे त्यांच्यामध्ये कौशल्य कसं विकसित होईल, त्याच्यातून रोजगाराची निर्मिती हा एक छोटा भाग झाला, पण त्याच्या निमित्तानं देशाचं भवितव्य घडवणं यांच्या हातात आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.